नमः शिवाय. परमपूज्य आई लिखित परमार्थ मार्गदर्शन भाग पहिला, गोपाळकाला गोष्ट 36वी. एक ब्राह्मण रोज नियमित गंगेत स्नान करून तीरावर काही वेळ जप करीत बसत असे. त्याला पाहून एक शेतकरी हातातील नांगर सोडून त्याच्याजवळ गेला आणि त्याने त्या ब्राह्मणाला, अहो दादा, हे तुम्ही काय करीत आहात असे विचारले. ब्राह्मण: मी देवाचे नाव घेत आहे. शेतकरी: यापासून काय फायदा? ब्राह्मण: नाम घेत राहिले असता देव भेटतो. शेतकरी: तुम्ही देवाचे नाव म्हणजे काय करता? ब्राह्मण: मी नारायण नारायण म्हणतो. ब्राह्मणाच्या या भाषणावर शेतकऱ्याचा भाव बसला. दुसरे दिवशी शेतकरी गंगेत स्नान करून एका निवांत जागी बसून नारायण नारायण म्हणू लागला. 6 दिवस निघून गेले. सातवा दिवस उजाडला तरी त्याने अन्नग्रहण केले नाही, शिवाय पाणी देखील प्याला नाही. त्याचा तो अढळ भाव पाहून देवाने त्याला दर्शन दिले आणि म्हणाला, बाबा, ज्यासाठी तू धरणे धरलेस तो देव मी असून तुला भेटण्यासाठी आलो आहे. शेतकरी म्हणाला, तू देव आहेस की भूत आहेस हे मी कशावरून समजावे? जरा थांब, त्या भटजीबुवास बोलावून आणतो. तो जर सांगेल तर मी तुला देव मानेन. त्यावर देवाने शेतकऱ्यास त्या ब्राह्मणाला घेऊन येण्यास सांगितले. शेतकरी म्हणाला, मी जर येथून गेलो तर तू कदाचित पळून जाशील आणि माझे आजवर केलेले सर्व श्रम व्यर्थ होतील. करिता मी तुला बांधून ठेवून जाणार. भक्तिप्रिय देवाने शेतकऱ्याचे बोलणे मान्य केले. त्यावर देवाला झाडाशी बांधून शेतकरी पळत गेला आणि त्याने त्या ब्राह्मणास तेथे आणले. तो अभाविक असल्यामुळे देव त्यास दिसेना. तेव्हा देवाला उद्देशून शेतकरी म्हणाला, तू कोणी लबाड आहेस म्हणून ब्राह्मणाचे दृष्टीस पडत नाहीस. त्यावर शेतकऱ्याच्या भक्तिस्तव देवाने ब्राह्मणास दर्शन दिले. ब्राह्मणाने हाच देव असे सांगताच शेतकऱ्याचे हृदय हरिप्रेमाने भरून आले. त्याने डोळे भरून देवाचे रूप पाहिले आणि त्याला साष्टांग नमस्कार घातला. तोच देव अदृश्य झाला. तात्पर्य, दृढ भक्तीशिवाय अन्य साधनांनी देव भेटत नाही. श्री गोपाळ कृष्ण महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय.